ऐका ज्येष्ठा गौरीची कथा. आटपाट नगरात एक गरीब ब्राह्मण राहत होता. पुढे भाद्रपद महिना आला. घरोघरी गौरी आणल्या. मुले आईला म्हणाली, आई आपल्या घरी गौरी आण. आई म्हणाली, गौरीची पूजा अर्चा केली पाहिजे, तिला घावण घातल्याचा नैवेद्य दाखवला पाहिजे आणि घरात तर काही नाही. तुम्ही बाबांजवळ जाऊन सामान आणायला सांगा. सामान आणलं म्हणजे मी गौरी आणीन. मुलांनी बाबांना सांगितलं. गरिबीमुळे मुलांचा हट्ट पुरविता येत नाही म्हणून ब्राह्मण खूप दुःखी झाला. अतिशय दुःखी कष्टी होऊन तो ब्राह्मण जीव द्यायला निघाला. देवाचा धावा केला. अर्ध्या वाटेवर गेला. इतक्यात संध्याकाळ झाली. जवळच एक म्हातारी सवाशीण भेटली. तिनं त्यांची विचारपूस केली. ब्राह्मणानं सगळी हकीकत सांगितली. म्हातारीनं त्याला समजावून सांगितलं, मनुष्य देह हा त्यागण्यासाठी नाही, तर त्याचं सार्थक करावं. ब्राह्मणानं म्हातारीला घरी आणलं. ब्राह्मणाला बायकोने विचारलं तेव्हा आजी आहेत असे म्हणून सांगितलं. बायको आंबिलीकरता कण्या पाहू लागली तर मडकं आपलं कण्यांनी भरलेलं. तिला फार आश्चर्य वाटलं. तिनं नवऱ्याला सांगितलं. त्यालाही खूप आनंद झाला. पुष्कळ पैज केली. सर्वांनी पोटभर खाल्ली. आनंदानं झोपी गेली. सकाळ होताच म्हातारीनं ब्राह्मणास हाक मारली, मुला मुला, मला न्हाऊ म्हाकू घालायला सांग. घावण घातलं देवाला कर, नाही काही म्हणू नको, रडगाणं काही गाऊ नकोस. त्याने बायकोला सांगितले. त्या दिवशी त्याला पुष्कळ भिक्षा मिळाली. सगळं सामान आणलं. बायकोनं सर्व स्वयंपाक केला. सर्वजण मिळून जेवले. म्हातारीनं उद्या जेवायला खीर कर असे म्हणून सांगितले. आजी, दूध कुठून आणू असं ब्राह्मणानं विचारताच ती म्हणाली, तू काहीही काळजी करू नकोस. तुला जितक्या गाई म्हशी हवे असतील तितके तू खुंटे पुर, दावी बांध. संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशींची नावं घेऊन हाक मार, म्हणजे त्या येतील. तुझा गोठा भरेल, त्यांचं तू दूध काढ.
ब्राह्मणानं अगदी तसंच केलं आणि हाका मारताच गोठा गाई म्हशींनी भरून गेला. ब्राह्मणानं त्यांचं दूध काढलं. दुसऱ्या दिवशी खीर केली. संध्याकाळी म्हातारी म्हणाली, मुला, मला आता पोहोचती कर. ब्राह्मण म्हणू लागला, आजी, तुमच्या कृपेने मला सगळं प्राप्त झालं. आता तुम्हाला पोचत्या कशा करू? तुम्ही गेलात म्हणजे हे सर्व नाहीसं होईल. म्हातारी म्हणाली, तू काही घाबरू नकोस. माझ्या आशीर्वादानं तुला कधीच काहीच कमी पडणार नाही. ज्येष्ठा गौरी म्हणतात ती मीच. आज मला पोहोचती कर. ब्राह्मण म्हणाला, हे दिलेलं असंच वाढावं असा काही उपाय सांगा. गौरीने सांगितलं, तुला येताना वाळू देईल, ती साऱ्या घरभर टाक, गोट्यात टाक. असं केलं म्हणजे कधी काही कमी होणार नाही. ब्राह्मणानं तिची पूजा केली. गौरी ब्राह्मणावर प्रसन्न झाली. तिनं आपलं व्रत सांगितलं. भाद्रपद महिन्यात तळ्याच्या पाळी जावं, 2 खडे घरी आणावेत, ऊन पाण्यानं धुवावेत. ज्येष्ठा गौर व कनिष्ठा गौर म्हणून त्यांची स्थापना करावी, त्यांची पूजा करावी. दुसरे दिवशी घावण गोड, तिसरे दिवशी खीरपोळीचा नैवेद्य दाखवावा, सवाष्णीची ओटी भरावी, जेवू घालावं. संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोळवण करावी, म्हणजे अक्षय सुख मिळते, संतती आणि संपत्ती लाभते. ही 60 अवताराची कहाणी 5 अवतारी सुफळ संपूर्ण. देवाच्या दारी, गाईच्या गोठी, पिंपळाच्या पारी सुफळ संपूर्ण. ही कथा आवडली असल्यास कमेंट बॉक्समध्ये अवश्य श्री लक्ष्मी देवेभ्यो नमः लिहायला अजिबात विसरू नका.